पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात इको कार आणि दुचाकीचा आज भीषण अपघात घडला, ज्यामध्ये तीन तरुण मित्रांचा दुर्दैवी अंत झाला. कासा सायवन मार्गावर दुचाकी आणि इको कारची समोरासमोर धडक झाल्याने हा भीषण अपघात घडला. राहुल हरके वयवर्ष 20, चिन्मय चौरे वयवर्ष 19 आणि मुकेश वावरे वयवर्ष 20 अशी अपघातातील या मृत तरुणांची नावे आहेत. ते दुचाकीवरून ट्रिपल सीट जात होते. मिळालेल्या माहितीनुसार कासा सायवन मार्गावरून राहुल हरके, चिन्मय चौरे आणि मुकेश वावरे हे तिघे एकाच दुचाकीवरून ट्रिपल सीट निघाले होते. त्यांच्या भरधाव दुचाकीने वाघाळी येथील गेल इंडिया कंपनीजवळ समोरून येणाऱ्या एका इको कारला जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की इको कार जागीच उलटली, तर अपघातात दुचाकीचा देखील चक्का चूर झालाय. भीषण अपघात झाल्याची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. स्थानिकांनी तातडीने अपघातग्रस्तांना म्हणजे या तीन तरुणांना कासा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तेथे त्यांना तपासून मृत झाल्याचे घोषित केले. दुचाकी आणि कारच्या या भीषण अपघातात राहुल हरके, चिन्मय चौरे आणि मुकेश वावरे या तिघांच्या डोक्याला व पायांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातातील मृत तीनही तरुण डहाणू तालुक्यातील कासा चारोटी परिसरातील रहिवासी आहेत. तीन तरुणांच्या अशा मृत्यूने संपूर्ण गावावर मात्र शोककळा पसरली आहे. तर अपघातात कारमधून प्रवास करणारी एक महिला देखील जखमी झाली असून रीना मोरे असे त्या जखमी महिलेचे नाव आहे. महिलेला उपचारासाठी कासा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. तर घटनेची माहिती मिळताच कासा पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले होते व घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला आहे. या प्रकरणी आता कासा पोलीस अधिक तपास करीत आहे.